कुरकुरीत ही तेल न पिणारे आणि झटपट बनवून तयार होणारे परफेक्ट मेजरमेंटच्या सोबत बनवलेले नमकीन शंकरपाळे म्हणजेच खारे शंकरपाळे. दिवाळीत आपण वेगवेगळे फराळ बनवत असतो आणि त्यात आपण हे खारे शंकरपाळेही बनवतो. चला मग रेसिपी पाहून घेऊया. चला तर मग रेसिपी बनवायला घेऊया. तर इथं मी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. वजनी मापात म्हणतान तर इथं मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. मैदा एका छान मोठ्या जाडसर ताटामध्ये काढून घ्यायचा. सोबतच इथं पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा काळे तीळ वापरलेले आहेत. तुमच्याकडं कलोंजी असेल तर कलोंजी टाकली तरी चालेल आणि तीळ ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर टाका, नाही टाकले तरी चालतील. अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घातला आहे आणि थोडेसे जिरे घालून घेतलेले आहेत. अर्धा चमच्यालाही कमी थोडे जिरे टाकून घेतलेले आहेत. आता इथं आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकून घेतल्यानंतर आता हलके शंकरपाळे मला तिखट बनवायचे आहेत, त्याच्यासाठी लाल चटणी वगैरे वापरलेली नाही आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही थोडीशी लाल चटणी टाकू शकता, पण लाल चटणीने कलर जो आहे तो डार्क येतो. तर इथं मी काळ्या मिऱ्याची फूड टाकून घेतलेली आहे. काळ्या मिऱ्याची पावडर मी घरीच बनवलेली होती, तर थोडीशी चिमूटभर काळ्या मिऱ्याची पावडर घालून घेतली आणि इथं मी मोहन घालून घेत आहे. आता अर्धा किलो रव्यासाठी, अर्धा किलो मैद्यासाठी आपल्याला मोहन किती घालायचं आहे तर 80 ते 90 ग्रॅम आपल्याला इथं गरम करून तूप घालून घ्यायचं आहे. आणि तूप घालून घेतल्यानंतर इथं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता वाटीने जर मोहन घालायचं असेल तर अर्ध्या वाटीची अर्धी वाटी असते ना त्याच्यापेक्षा अर्धी करायची, म्हणजे 4 हिस्से करून त्यातला एक हिस्सा तेल, तुम्हाला तेल तूप काय वापरायचं आहे तर ते गरम करून घालायचं. आणि जे मोहन घालायचं आहे ना ते एकदम चांगलं कडक घालायचं आहे, असं चूर आवाज यायला हवा. मोहन छान मिक्स करून मग हलकं कोमट पाणी घालून इथं पीठ मळून घ्यायचं आहे. नॉर्मली जसं चपात्याला पीठ मळून घेतो त्या पद्धतीनेच इथं हे शंकरपाळ्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. खूप या पिठाला भिजत वगैरे घालायची काहीच गरज नाही. मळून झालं की लगेचच आपल्याला याचे शंकरपाळे बनवायला घ्यायचे आहेत. तर छान एक उंडा घ्यायचा आणि जशी आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने चपाती लाटून घ्यायची. आता इथंही लक्षात ठेवायचं, आपण जे गोड शंकरपाळे करतो का त्यावेळेस थोडीशी जाडसर चपाती ठेवतो, गोड शंकरपाळ्याची जशी चपाती लाटतो तशी जाडसर चपाती लाटायची नाही. आपण जसं नॉर्मल चपाती लाटतो त्या पद्धतीने छान पातळसर चपाती लाटायची, म्हणजे त्या चपातीपेक्षा थोडीशी हलकी जाड ठेवायची आणि नंतर याचे शंकरपाळे कट करून घ्यायचे तुम्हाला हवे तसे. कारण जर तुम्ही जाड इथं चपाती ठेवली ना तर ते शंकरपाळे तितके कुरकुरीत आणि क्रिस्पी बनत नाहीत. म्हणून जी चपाती आपण लाटत आहोत ती चांगली पातळ लाटून घ्यायची आणि चपाती लाटून झाल्यानंतर ह्याचे शंकरपाळे कट करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने शंकरपाळे कट केलेले आहेत. आता जोपर्यंत ही सर्व प्रोसेस मी करत होते तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता हे शंकरपाळे तळतानाही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, शंकरपाळे तळायला एकदम लो गॅसवर तळायचे आहेत. जितके छान लो गॅसवर हे शंकरपाळे तळून होतात तितके शंकरपाळे मस्त आणि कुरकुरीत बनून तयार होतात. आता तेल गरम झालंय का नाही ते चेक करण्यासाठी थोडंसं पीठ मी तेलामध्ये टाकून घेतलेलं होतं. मस्त आपल्याला हवं तसं तेल गरम झालेलं आहे. आता गॅस पूर्ण लो केलेला आहे. तेल छान गरम झाल्यानंतर गॅस पूर्ण कमी करायचा आणि कमी गॅसवर हे शंकरपाळे तेलात सोडून द्यायचे. तुम्ही पाहू शकता किती छान आपल्या शंकरपाळ्याचा कलर आलेला आहे. मस्त आणि कुरकुरीत असे शंकरपाळे दिसत आहेत. दिसता क्षणी खावाशे असे शंकरपाळे आपले तळून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता कलर किती भारी आलेला आहे. बस इतपतच आपल्याला हे शंकरपाळे तळायचे आहेत. आता हे तळलेले शंकरपाळे काढून घेऊयात आणि बाकी उर्वरित शंकरपाळेही याच पद्धतीने तळून घेऊया. तर तुम्हीही तुमच्या घरी या दिवाळीला असे नमकीन किंवा खारे शंकरपाळे तुमच्या घरी नक्की आवर्जून ट्राय करा. तुम्हाला माझी या शंकरपाळ्याची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे अभिप्राय कळवायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर फर्स्ट टाईम असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.